ख्रिस्ती समाजाने भूमापन क्रमांक दोनशे बावन्न मधील जमिनीची मशानभूमीसाठी मागणी केली आहे. पण त्या जागेचा कच्चा पट्टा माझे वडील पत्रू हरको वाढई यांना एकोणीसशे पन्नास मध्ये मिळाला आहे. मी त्यांची मोठी मुलगी सिंधुताई मारुती वाडगुरे राहणार ताडाळा भूमापन क्रमांक दोनशे ब्याऐंशी आराजी एक पॉईंट एकोणसाठ हेक्टर आर सरकारी जमिनीपैकी आराजी एक पॉईंट वीस हेक्टर आर जमीन सन एकोणीसशे पन्नास पासून अतिक्रमण करून वाहती करून घेत आहे व कुटुंबाचे उदरनिर्वाह करीत आहे. माझी आर्थिक परिस्थिती हालाखीची असून सदर जमीन व्यतिरिक्त माझे व माझ्या कुटुंबाचे नावे उत्पन्नाचे दुसरे साधन नाही. मी दुसरी शेती जमीन खरेदी करू शकत नाही. नुकतीच ख्रिस्ती बांधवांनी या जमिनीची स्मशानभूमीसाठी मागणी केली आहे. हे माहिती होताच आम्हाला धक्का बसला. या जागेचा तलाठी कार्यालयाने दोन हजार पंधरा मध्ये मोका चौकशी केली आहे. आमची मागणी आहे की शासनाने ही जमीन आम्हाला स्थायी पट्टा म्हणून देण्यात यावे. नियमानुसार मी शासनाची फी भरण्यास तयार आहे.
माझे आजोबा पत्रूजी हरको वाढई पन्नासपासून जो भूमापन क्रमांक दोनशे ब्याऐंशी हे जे मशानभूमीची जे जे जागा आहे, संतवाडे जे ख्रिश्चन जे धर्म आहे त्यांनी जे दोनशे ब्याऐंशी जो भूमापन क्रमांक दोनशे ब्याऐंशीची जागा जे मागणी केलेली आहे त्या जागेवर माझे आजोबा एकोणीसशे पन्नासपासून वहिवाट करून त्या जमिनीचा वहिवाट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते आणि ते मृत्यू झाले.
अशी माहिती सिंधुताई मारुती वाडगुरे राहणार ताडाळा यांनी पत्रकार परिषद मध्ये दिली. त्यावेळी त्यांचा मुलगा क्लूस मारुती वाडगुरे हजर होते.
त्यानंतर मी त्यांचा नातू आणि ही माझी आई, त्यांची मोठी मुलगी सिंधुबाई मारुती वाडगुरे, आम्ही त्या जमिनीची वहिवाट करत आहोत. आमच्या आजोबाला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये कच्चा पट्टा शासनानं दिला आहे. त्यासंबंधी आम्हाला आता स्थायी पट्टा मिळवून द्यावा शासनाला आमची अशी मागणी आहे. आम्हाला त्या संबंधी त्या जमिनीचा दोनशे ब्याऐंशी जो भूमापन क्रमांक आहे दोनशे ब्याऐंशी त्याचा एक पॉईंट वीस आमचा आराजी आहे, त्याचा स्थायी पट्टा देण्यात यावा.